तर फ्रेंड्स बघा, वहिनीचं काम होतं म्हणून मी बँकेत आले होते, भाऊ आणि मी होते. तर बँकेमध्ये खूप प्रचंड गर्दी होती म्हणून एका साईडला मी बसून घेतलं. बघू शकता किती गर्दी आहे. फ्रेंड्स बघा, दुपारचे वाजले, आमचं जेवण चाललंय. गिरनारला गेले होते, खूप उशीर झाला, बँकेत खूप गर्दी होती. पेरू खाते मी, आमच्या झाडाचा आहे. पण ते जेवण करताय आता. फ्रेंड्स बघा, पाणी भरायचं आहे, पाणी पूर्ण रिकामी झालं आहे. मी इकडं किचन वगैरे तोपर्यंत पुसलं आहे बघा, बादली पण ठेवली. इकडं पोर बघा काय करताय, गटारीचं पाणी काढताय, दिसले का? रंगपंचमीसाठी तयारी चालू आहे त्यांची. तर मी चला तोपर्यंत घर क्लीन करते, मग तुम्हाला दाखवते. बघा नळीने पाणी भरते. फोटो काढायचे हा. सो फ्रेंड्स बघा, माऊ खात आहे कॅडबरी आणि ती कॅडबरी पूर्ण वितळून गेली. सकाळी आम्ही 9 वाजता आणली होती. हाय कर माऊ सगळ्यांना, हाय कर, हाय कर, हाय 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 बोल.
हाय.
जय भीम सर्वांना, सर्वांना.
जय भीम
शब्द येत नाही त्याला सांगता. कॅडबरी खाती कॅडबरी. तर चला मित्रांनो, काय करताय सर्वजण सांगा. हे बघा, गॅस खराब झाला आहे. इकडं कांदा वगैरे कापून ठेवला आहे, मम्मी गॅस नीट करते. इकडं पोरांचं बघा कसं पाणी भरायचं काम चालू आहे. रंगपंचमीसाठी त्यांना हौद भरून ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये पोरं बुडवायची.